त्यानंतर आता बारामतीमधला वाद नक्की मागे घेतलेला आहे. या सगळ्यामध्ये एक पॉलिटिकल कॉम्प्रोमाइज झाले की तुम्ही अजूनही ठाम आहात?
नाही, असं आहे की मुख्यमंत्री महोदय आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याशी परवा रात्री जवळजवळ अडीच तास चर्चा झाली, अकरा ते दोन वाजेपर्यंत, आणि बारीक सारीक विषयांवर चर्चा झाली. माझं काय म्हणणं आहे लोकांच्या बाबतीतलं ते त्यांच्यासमोर मांडलं गेलं. मतदारसंघातील एकंदरीत भावना काय आहेत लोकांच्या त्याही मांडल्या गेल्या. परंतु जसं हे लोकांमधून तो निर्णय मी घेतला होता तसंच आता उद्या अकरा वाजता पुरंदरेश्वरा या सासवड येथील निवासस्थानी संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघातील कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते यांची बैठक अकरा ते साधारणतः एक वाजेपर्यंत एक दीड तास चालेल. सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं जाईल. काय चर्चा झाली ती देखील मुख्यमंत्री महोदयांनी विशेषतः काय काय केलं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी काय केलं, दादांचं त्याच्यातलं काय म्हणणं होतं, या सगळ्या गोष्टी सर्व कार्यकर्त्यांना सांगून चर्चा करून, जी चर्चा तिथे झाली ती त्यांना सांगून त्यांना विश्वासात घेऊन नक्की काय करायचं ते तिथे ठरवलं जाईल. उद्या एक ते दीडच्या दरम्यान प्रेस सासवडला होईल.
म्हणजे अजूनपर्यंत बापूंची माघार नाही असं आम्ही म्हणायचं.
ते माघार हा शब्द वेगळा आहे. राजकारणामध्ये विचारपूर्वक सगळी कामं करायची असतात. जेव्हा शेवटी आम्ही कशासाठी लढत असतो, स्वतःसाठी लढत नसतो, जनतेचे प्रश्न घेऊन लढत असतो. आणि त्या बाबतीतली काय काय चर्चा झाली ती लोकांना सांगून मग लोकांचा काय मूड आहे, लोकांचा इन the sense कार्यकर्त्यांचा मूड काय आहे ते पाहून त्याच्यानंतर निश्चितपणे तो निर्णय घेऊन मग मी परत मुंबईला जाईल.
बापू, काल तुमच्या हातामध्ये एक पत्र पाहायला मिळालं की ajitpawar मुख्यमंत्री त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस होते.
मुख्यमंत्री मुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या
काय नेमकं पत्रामध्ये होतं, त्या मागण्या तुम्ही हा हा
नाही, मी ते आता उद्या उद्या उद्याच्या मीटिंगमध्ये उद्याची चर्चा झाल्यानंतर आता सर्व नको, काय झाली चर्चा वगैरे ते सगळं ब्रीफ मी उद्या दीड वाजताच्या प्रेसमध्ये कार्यकर्त्यांची कार्यकर्त्यांची मीटिंग झाल्यानंतर त्यांचा कानोसा घेतल्यानंतर मग जाहीर.
ठीक आहे ना? मुद्दा आहे
बापू दोन दिवसापासून
थोडक्यात बापू महायुतीचा
पवार पवार
कार्यकर्ते दोन दिवसापासून
शब्द पाळणार असं
कुटुंबियांबद्दलच्या पवार कुटुंबियांच्या विरोधातला तुमचा जो स्टँड होता तो
कार्यकर्ते संभ्रमात आहेत बापू.
ऐका ना, ते किरणला फोन करा ना तुम्ही कॅमेरामॅनला.
सेम राहील की नाही राहील हा महत्वाचा मुद्दा आहे.
असं आहे की राजकारणात कायमचं कोणीच कोणाचं दुश्मन नसतो आणि दोस्त नसतो, परंतु लार्जर इंटरेस्ट, लोकहित कशामध्ये आहे त्याचा नीट विचार करून जे जे मला आता मुख्यमंत्री महोदयांनी समजावलं महायुतीच्या बाबतीतली ती सर्व चर्चा जशीच्या तशी मी कार्यकर्त्यांच्या समोर मांडणार आणि मग सगळ्यांचा कानोसा घेऊन काय त्यांचं मत आहे, पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे असेल ते त्यातले प्रमुख कार्यकर्ते जर मला तशी गरज वाटलीच तर मुख्यमंत्री महोदयांबरोबर काही प्रमुख कार्यकर्त्यांची उद्या परवा गाठभेट करून ते सांगितलं जाईल.
मी सोडू इथनं बोंब आणि केलंय त्याने तिकडे.
मग ही
बापू मात्र
बापू
सगळी कल्पना तुम्ही
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे
बापू
दिली आहे का
असं म्हणायचे.
बापू
आधीच सीएम आणि अ, उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना ही कल्पना दिली आहे की अजून एक बैठक होणार आहे, त्या बैठकीत?
सांगितलं ना मी, हो मी सांगितलं. उद्या असं आहे की शेवटी जनतेचा आवाज बघून मी हे केलं होतं, कार्यकर्त्यांची मानसिकता होऊन मी असा निर्णय एकटा घेऊ शकत नाही ना, त्यामुळे सगळ्यांना त्यांना सगळे भोर, इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर सर्व सर्व ठिकाणचे प्रमुख कार्यकर्ते जे इतके ऍक्टिव्ह होते की अतिशय शक्तिशाली असे आणि ग्राउंड लेवलवर काम करणारे सगळे कार्यकर्ते होते, त्या सगळ्यांना उद्या बोलवलं गेलं. फक्त पुरंदरची नाही, सर्व ठिकाणचे.
कार्यकर्ते ऍक्टिव्ह होते, मात्र
तुमचा सूर सूर
कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला कार्यकर्त्यांनी जर आग्रह केला की आपल्याला
तरीही
युटर्नचा प्रश्न
आपल्याला माघार घ्यायची नाही, आपल्याला ही निवडणूक लढायची, असं जर कार्यकर्त्यांनी आग्रह केला.
बघू ना, मग ते ते म्हणून म्हणून तर ते आता त्यांचा कानोसा घेऊ द्या.
पण तुमचा सूर आता नरमाईचा दिसतोय.
आज
तुमचा सूर नरमाईचा दिसतोय.
आता जास्त बोललं की परत तुम्ही काही शब्द बोल.
नाही बापू,
बापू, तुम्ही सगळ्या
चला, धन्यवाद.
साडेपाच लाख साडेपाच साडेपाच लाख मतांचं तुम्ही साडेपाच लाख मतदान आहे, त्या
मतदारसंघात फिरला, तुम्ही सगळ्या मतदारसंघात फिरला, तुम्ही म्हटलं की पवार यांच्या विरोधात सगळं वातावरण आहे, असं असताना तुम्ही आता त्यांच्या सोबत जाणार आहे,
त्या पवार विरोधी साडेपाच लाख मतदारांनी काय
साडेपाच लाख मतदारांचं काय होणार?
मी
करायचं?
काय करायचं?
उद्या पत्रकार परिषदेनंतर त्याबद्दलची काय भूमिका आहे हे जे मला सगळे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी विशेषतः जे सांगितलंय ते सर्व लोकांना तिथेही सांगणार आहे, नंतर आपल्याला सुद्धा ब्रीफ करेन.
अजितदादांनी काय सांगितलं तुम्हाला? काय चर्चा झाली?
अजितदादांसोबत बोलला.
अजून?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी.